महाविकास आघाडीचे उमेदवार सुभाष पवार यांच्या प्रचारासाठी बदलापूर येथे सुप्रियाताई सुळे यांची जाहीर सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेच्या सुरुवातीलाच जिल्ह्याचे सचिव अविनाश देशमुख यांनी आमदार किसन कथोरे यांच्या एकूणच कारभाराचे बाभाडी काढले. नक्की ते काय म्हणाले ते ऐकूयात.
मी मुंबईच्या बाबतीत बोलणार नाही आहे, मी सरळ मुद्द्याला हात घालणार आहे. गेल्या वीस वर्षापासून तुम्ही या मतदारसंघाचं नेतृत्व करता, तरी तुम्हाला दररोज हजारो शेकडो नारळ फोडावं लागतात. याच्यासारखी शर्मेची बाब कुठंच नाही आहे. दोन महिन्यापूर्वी बदलापूर शहरात एका शाळेच्या माध्यमातून जे काही कौर्य कर्मकांड घडलेलं आहे, अख्ख्या देशानं पाहिलं नव्हतं, ते जगानं पाहिलं होतं. अख्खं बदलापूर रस्त्यावरती उतरलं होतं. या गोष्टी दखल पंतप्रधानापासून, सीएम पासून सर्व मीडियाने, आंतरराष्ट्रीय मीडियाने घेतली होती. सर्व बदलापूर रस्त्यावरती होतं. आणि शर्मेची गोष्ट एवढीच आहे, गेल्या वीस वर्षापासून तुम्ही या मतदारसंघाचं नेतृत्व करत असताना इथला स्थानिक आमदार आपल्या घरात जाऊन फक्त टीव्हीवरती बातम्या पाहत होता. ही शर्मेची गोष्ट आहे. का मतं द्यावे आम्ही तुम्हाला आणि कशासाठी मतं द्यावे? वीस वर्षापासून जर तुम्ही आमदार आहात, प्रतिनिधित्व करता आहात, तरी तुम्हाला आज लोकांमध्ये जावं लागते, मताची भीक मागावं लागते. याच्यापेक्षा शर्मेची गोष्ट नाही आहे. टीका का प्रखर करतो? पाच वर्ष नव्हे, दहा वर्ष नव्हे, वीस वर्ष नव्हे, पंधरा वर्ष नव्हे, वीस वर्ष तुम्हाला या मतदारसंघात जनतेने प्रेम दिलेलं आहे, भरभरून ओटी दिली आहे मताची. हातात काय पडलंय? शिरगाव इथं हाक्याच्या अंतरावरती आहे, पाणी नाही आहे, पावसाळ्यात पाणी नसते. एखाद्या गृह प्रकल्पाचं काम चालू असतं ना, तिथं मोठं बॅनर लागते की भावांना इथं फ्लॅट घेऊ नका, इथं पाण्याची व्यवस्था नाही. हे शर्मेचं अपयश जे आहे ते आमदार साहेबाचं आहे. चाळीस चाळीस लाख रुपयाचा फ्लॅट जर मी घेत असेल, माझे बांधव घेत नसेल, त्यांना पाणी नसेल, ते पाप जे आहे, अपयश आहे आमदार किसन कथोरेचं आहे. याच्या बाबतीत मला कुठलीही माझ्या मनात शंका नाही आहे. बरं, किती दिवस तुम्ही उल्लू बनवणार लोकांना? पाच वर्ष, दहा वर्ष, पंधरा वर्ष, वीस वर्ष. इथं माझे पत्रकार बांधव बसले आहेत आणि त्यांच्या समोर मी सांगतोय, कथोरे साहेबांनी हे सांगितलं आहे की बदलापूर शहरामध्ये पुढच्या पन्नास वर्षासाठी पाण्याचं आरक्षण केलेलं आहे. कुठं गेलं तुमचं आरक्षण? झक मारायला. आमदार साहेबाचं घर आहे ना बदलापूर गावात, बदलापूर गावात आमदार साहेबाचं घर आहे, तिथून फक्त दोनशे मीटरवरती आदिवासी पाडा आहे. जवाब देना पडेगा कथोरे साहब इस बात का की तुमच्या घरातल्या खिडकीतून तुम्हाला आदिवासी बांधव माझ्या माय भगिना डोक्यावरती घेऊन हांडे घेऊन जा लागतात. हा विकास आहे. म्हणजे आमदार साहेबाच्या घरापासून आदिवासी पाडा जर शंभर मीटरवरती असेल तर तुम्हाला खिडकीतून दिसते की आदिवासी बांधव त्या डोक्यावरती मडके आणि पाण्याचं घेऊन जातात. हे अपयश कोणाचं आहे? म्हणतात मी विकास केला. कुठलं विकासाचे वारे दिसले तुम्हाला? आम्हाला प्रश्न खूप आहेत बोलासारखे. अरे या माणसाने कुठलाच विकास केला नाही, भूलतापा केलेली आहेत. गावागावात सरपंच उपसरपंचामध्ये भांडणं लावून दिले आहेत, समाजामध्ये भांडणं लावून देण्याचं काम केलेलं आहे आणि आपली राजकीय पोळी बांधण्याचं काम केलेलं आहे. मी एक साधा कार्यकर्ता आहे.
मी नेहमी टीव्हीला बातम्या देतो, इंटरव्ह्यू देतो खऱ्या मनापासून. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा काही दिवसापूर्वी बदलापूर शहरामध्ये किसन कथोरे यांच्या माध्यमातून नगरसेवक ठेकेदार म्हणतात आम्हाला, मी पुढे बोलणार आहे, त्याला उत्तर देणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बदलापूर नदीवरती होत आहे मित्रांनो, आणि कोणाला दिलंय टेंडर माहीत आहे का? हे कथोरे साहेबांचे जे काही नगरसेवक आहेत त्यांचे ठेकेदार आहेत. ज्या माणसानी महाराष्ट्रात एकही ज्योतिताई पुतळा लावला नाही आहे, उभारला नाही आहे, त्या माणसाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदपावन स्पर्शानं झालेल्या भूमीत तो पुतळा उभारण्याचं काम त्या माणसाला दिलेलं आहे की ज्याने एकही पुतळा लावला नाही आहे, त्याच्या बाबतीत आवाज उठवला. बरं, हे काम जे पासष्ट लाखाचं आहे ते तुम्ही ऐंशी नव्वद लाखाच्या वरती गेलेलं आहे, जवळपास बावीस ते तीस लाखाचा अपहार यामध्ये झालेला आहे, तरीही आमदार साहेब गप्प आहेत. रस्तेचा विकास, आमदार साहेब बोलता की जहां से सीमेंट का रास्ता चालू होएगा वहां से मेरा मतदारसंघ है. अरे भाऊसाहेब, मशाला जाताना गॉगल लावा लागते, नाकाला मास्क लावा लागते, हा विकास आहे का? एवढी धूळ असते. जुनी नगरपालिका आहे ना, जे तुमचं सत्ता केंद्र होतं, तुमचे नगरसेवक तिथं बसतात, पैशाचा मर्यादित खातात, ठेकेदार आहेत. आताही तुम्ही फ्लायओव्हरवरनं जात असाल तर धुळीचं साम्राज्य आहे, खड्ड्यांचं साम्राज्य आहे, तिथं आम्हाला लाडके खड्ड्याचं बॅनर लावावं लागतं. हे तुमचं अपयश आहे. वीस वीस वर्ष सत्ता बघत असतानाही जर तुम्हाला हा मुरबाड मतदारसंघ आणि बदलापूर मतदारसंघ जर तुम्हाला विकसित करता येत नसेल तर या वीस तारखेला जनता तुम्हाला धडा शिकवल्यासारखं जाणार नाही.